अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. नमस्कार, मी आहे तुमची मैत्रीण पूजा. आज जे काही मी बोलणार आहे ते स्वामीच बोलून घेतील माझ्या तोंडातून. तर काही वर्षापूर्वी अशा काही गोष्टी झाल्या होत्या की मी स्वामींकडे गेले नाही. हे बघा, मला तुम्हाला एक क्लिअर गोष्ट करायची आहे की कुठल्या देवाच्या आपण पाया पडलं पाहिजे, कुठल्या देवाकडे आपण नामजप केला पाहिजे, कुठल्या देवाचा आपण मंत्र म्हटला पाहिजे. माझा मित्र त्याची भक्ती करतो म्हणून मी करतो, किंवा मला असं सहज आमच्या पिढीजात ही भक्ती चालू आहे म्हणून मी करते. पिढीजात भक्ती चाली चालू असेल, पूर्वज आहेत तुमचे, ती भक्ती करतायत दत्तांची दत्तभक्ती, तर तुम्ही दत्तभक्ती नक्की पुढे चालू ठेवा. समजा तुमना तुम्हाला तुमचा मित्र कोणी म्हटलं की चल माझ्याबरोबर आपण आता हे करू ते करू, मी हे मी भक्ती करतो तू पण कर, तसं नसतं. तुम्ही हे जाणून घ्या की तुम्हाला swamibhakti कशी तुम्हाला म्हणजे करायची, कसं तुम्हाला कळेल की स्वामींचा पण माझ्यावर आशीर्वाद आहे, की स्वामींना पण मी एक छोटं बाळ म्हणून, कारण swami माऊली आहेत त्या आईसारख्या आहेत आपल्याला, तर ते आई जशी बाळाची काळजी घेते तसे swami आपली काळजी घेतात. पण त्यासाठी तुम्हाला पण आतून तेवढं स्वामीमय व्हावं लागतं. आणि हाच देव आहे की ज्यासाठी ह्याच देवाने माझी मनाची हाक ऐकलेली आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं अनुभव आयुष्यात घडतात की मी एवढ्या तेहतीस कोटी देवांमध्ये कुठला देव निवडायचा, आपल्याला खरंच प्रश्न पडतो नाही का. भक्ती तुम्ही कुठल्याही देवाची करा, मनापासून करा. आणि काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला आढळल्या की समजून जायचं की या देवाचा वरद हस्त आपल्यावरती आहे, मी या देवालाच नमन करून कुठलीही कार्य करताना, शुभ कार्य करताना मी काही माझ्या सुखात दुःखात फक्त ह्या देवाचं नाव घेणार आहे आणि ह्याच देवाला भजणार आहे. तर हे तुम्ही कसं ओळखणार? तर माझ्याबरोबर काय झालं होतं हे माझा अनुभव पहिला मी सांगते, swami अनुभव. माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम झाले होते, म्हणजे मला माहेरचे साथ देत नव्हते, मला लहानपणीच आई वारली. पण असं काही घटना घडली की माहेरी आई नव्हती, माहेरी जाण्याचा पर्याय रस्ता बंद होता, सासरी मी राहत नव्हते, मी माझ्या आजीकडे निघून आली होते. मग खूप आयुष्यात माझ्या अडचणी चालू, जेव्हा सासर सोडून इकडे आली माहेरी, तर माहेरी कसं तो भाऊ भाऊजे शेवटी म्हणजे इतकं मला त्या माझ्यामुळं त्यांना त्रास नको, कारण तिचंही बाळ भाऊजाईचं लहान होतं त्यावेळेस. आणि माझे जे देव आहेत दत्त, त्यांनी मला जे मार्ग दाखवलं त्या मार्गाने मी गेले. मी रात्री गणपतीचं मंदिर होतं, त्या गणपतीच्या मंदिरात मी विचार करत बसले की आता मी माहेरी जाऊ शकत नाही ना सासरी राहू शकत आहे, मी करू तर काय करू देवा, अशी माझी परिस्थिती झाली होती. त्यावेळेस मला एक फोन आला. बघा म्हणजे काही काही नाही माहिती कोणाचा फोन आला, तर माझ्या एका हिजा मावस बहिणीचा फोन आला होता. मी तुम्हाला एक क्लिअर करते ही गोष्ट, म्हणजे कसं देवाला कळालं की हिला घर नाहीये राहायला, आधार नाहीये, आणि ती मला म्हणते अगं तुझं काय चाललंय, कळालं तू इकडे आली आहेस, एक काम कर, आजीकडे राहायला कोण नाहीये. आजी म्हणजे कोण? माझ्या आईची आई. तर तू आजीकडे राहायला ये. म्हणजे मला घरा घरा नव्हतं, मला हे बघा मुलीला म्हणा माहेर असतं ना सासर असतं, हेच खरं आहे. म्हणजे जिच्यावर अन्याय होत असतात किंवा जी संघर्षातून चालत असती त्या बाईला खरं माहिती असतं खरं काय आणि काय नाही ते. मग आजीकडं गेल्यावर म्हणतात ना, तेव्हा मला माझ्या आयुष्याचा मार्ग सापडला. कारण आजी राहत होती, ती कुठं राहत होती? Swami Samarth मठापाशी. म्हणजे कोणी मला आशीर्वाद दिला, कोणी मला बोलवून घेतलं, कोणी मला खेचून घेतलं की बाळा आता तुला माझ्या भक्तीची गरज, आता माझ्या तुला माझ्या आशीर्वादाची गरज आहे, तुला आता माझ्या छत्रछायेची गरज आहे, तू माझ्या छत्रछायेखालीच राहा, असं म्हणत ते जसं काय त्यांनी मला बोलवलं. अजूनही मी तुम्हाला दाखवन, स्वामींचं मठ आहे बालाजीनगरमध्ये, त्या मठाला लागूनच पहिल्या मजल्यावर त्या खिडकीतनं मला स्वामी दिसायचे. म्हणजे विचार करा, पहिल्या मजल्यावर आजी राहत होती. आजीचा जो नातू होता तो रा म्हणजे तिला वाटलं माझ्यासोबत राहीन म्हणून तिने रेंटनी वन बी एच के घेतला होता. पण नातू लग्न झाल्यावर काही तिच्यासोबत राहिला नाही, म्हणजे लहानाचा मोठा तिच्यापाशीच झाला, पण लग्न झाल्यावर तो काही तिच्यापाशी राहिला नाही. तो अचानक गेले, मग आता मी एकटी कशी राहू म्हणून तिने मला बोलवून घेतलं. म्हणजे मला तिने नाही बोलवलं, मला स्वामींनी बोलवलं असं मी मानते. म्हणजे तेव्हापासनं पहिली ही सुरुवात झाली म्हणजे दत्तभक्तीची. मग तो स्वामींचा मठ मी म्हणजे स्वामी मला माहिती नव्हते काय, मग ते मी श्रद्धा बघाय सकाळी संध्याकाळी आरती स्वामींची पाहायची, मग रोज त्या आरतीला जाणं, मग हळूहळू इतकी ओढ लागत गेली. आणि त्यातच मला माझी मैत्रीण, म्हणजे मी एकदमच अशी पडत्या काळामध्ये होते की सर्व म्हणतात ना, सगळ्यांनी दरवाजे बंद केल्यावर एकच दरवाजा उघडतो, तो असतो स्वामींचा, दत्तांचा. जो आपण मनोभावे ज्या देवाला मानतो तो देव आपल्यासाठी धावतो. मला माहिती नाही ही भक्ती मी मागच्या जन्मी पण मे बी केली असेल किंवा लहानपणी कोणासोबत काहीतरी जाऊन कुठंतरी देवाला दत्तांना प्रार्थना केली असेल. कसं ब्रह्म विष्णू महेश हे तिन्ही देव त्या देवांमध्ये समाविष्ट आहे, दत्तांमध्ये. त्यामुळे माझी प्रार्थना त्यांच्यापर्यंत, माझा हाक पो आवाज जो होता मनाचा तो पोहोचला. म्हणजे त्यांना बघवलं नाही की अरे हिला इतके दुःख आहेत, इतके पीडा आहे, तिला इतका त्रास आहे, ती कशी म्हणजे सहन करत असेल ना, तिला आई आहे सांगायला, ना कोण आहे, ना तिला आधार आहे. आपण तरी म्हणजे देवच त्यावेळेला, आणि आपण साधे असून, आपली भक्ती भोळी असन, आपण कोणाला फसवत नसन, आपण कोणाचा वाईट विचार करत नसन, तर देव आपला विचार नक्कीच करतो. असं करत देवाने मला मार्ग दाखवला आणि मी त्याच्याशी स्वामीं मठात जायला लागले. मला इतकी ओढ लागायला लागली, सकाळी झाली की जायची मी मठात, म्हणजे माझं पारायणसुद्धा तिथं घडलं. ऐका, मग हे जे आहे, माझी मैत्रीण मला म्हटली की दत्त जयंतीला चल म्हणून.
आपण पाया पडायला जाऊ. मी म्हटलं अरे वा जाऊ की, मी कशाला नाही म्हणत नव्हते. म्हणजे जिथं देवाचं आहे तिथं मी येणारच असं होतं. आणि आपण एवढं संघर्षात आहे म्हटल्यावरती आपल्याला पण त्यावेळेस असं नाही की संघर्षातच देव आठवतो, पण देव बरोबर आपल्याला बोलवून घेत असतो की बाळा तुला आता माझी गरज आहे, आता तुला माझ्या बोट धरून चालण्याची गरज आहे. जसं का असंच मला देव म्हणत होते, असेच मला दत्त म्हण म्हणत होते, गुरुदेव दत्त, अशीच दत्तकृपा माझ्यावर राहावी. आणि म्हणून मी गेले तिथे पोचले. तर मग असे प्रकारे तुम्हाला सांगितलं मी, ती बाई आली अशी समोरनं, त्या ताई होत्या, कोण ताई होत्या त्यांना काय प्रचिती आलेली त्यांनी काही सांगितलं नाही आम्हाला. पण अकरा ग्रंथांमध्ये मला जो शेवटचा ग्रंथ होता तो तिने त्या ताईंनी हा मला ग्रंथ हातात दिला. आता तुम्ही याच्यावर इयर पण त्यांनी लिहिलेलं आहे, पुस्तक थोडंसं जुनं आहे त्यामुळे असं दिसतंय. हे बघा, श्रीपाद श्रीवल्लभांचा हा ग्रंथ आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत इथे लिहिलेलं आहे. तर आता हे तुम्हाला स्क्रीनमुळे थोडंसं उलटं दिसत असणार, पण तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला त्या ताईंचं नाव इथे लिहिलेलं, डेट आहे, म्हणजे तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार अठरा. तर अठरा बावीस डिसेंबर तेव्हा दत्त जयंती होती. मला कुठलंही असू दे ग्रंथ असू दे, काही वाचताना हे बोट यूज करायचं नाही, पहिलं बोट. तर मग तारीख आहे, तर इथे खाली लिहिलं आहे कैलासवासी नर्मदाबाई सीताराम साकुरे यांच्या स्मरणार्थ, म्हणजे ह्यांच्या स्मरणार्थ त्यांची इच्छा की त्या अकरा जणींमध्ये शेवटची अकरावी जी बाई असेल ती मी असेल. तर मला इतकं म्हणजे आनंद झाला ना की काय म्हणजे, आणि मी इतकी त्रासलेले, इतकी मला मार्ग सुचत नव्हते, काय वागावं, कोणाशी काय बोलावं, कुठं जावं, काय करावं, काही मार्ग नव्हता. सगळे रस्ते बंद होते, ना नोकरी होती ना घर होतं, हातात एक मुलगी होती छोटीशी लहान, तिला घेऊन हा मला आयुष्याचा संघर्ष खडतर प्रवास करायचा होता. मग कसा करू, काय करू, सासर सोडलेलं, माहेरी आधार नव्हता, सगळीकडनं अडकले होते. मग कसं ना, म्हणजे कोण ज्याचं कोण नसतं त्याचा देव नेहमी असतो. मी तुम्हाला ही गोष्ट सतत म्हणते, वारंवार म्हणते, ज्याचं कोणी नाही त्याचा देव हा नक्कीच असतो. आणि बघा इथे डेट पण त्या दिव त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी पोचलो त्या दिवशी बावीस डिसेंबरला होती दत्त जयंती. त्या दत्त जयंतीला आम्ही तिथे पोचलो आणि जसा हा ग्रंथ मला भेटला तसा मी या ग्रंथाचे पारायण करायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी या ग्रंथाचे पारायण करायला सुरुवात केली तेव्हा मला कळालं की माणसांशी कसं वागायचं, कसं या दुनियेत जगायचं, कसं वागाय चालायचं, कसं बोलायचं. म्हणजे म्हणतात ना, हा ग्रंथ तुम्ही रोजच्या काळात रोज काय वागलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ह्यात सगळं लिहिलेलं आहे. फक्त म्हणजे असं तुम्हाला इतकं कनेक्ट व्हायला लागतं त्यांना मनापासून. म्हणजे बघा आता हा जो देव दत्तगुरू आहे ते मी निवडले का नाही, म्हणजे दत्तांनी मला निवडलं. म्हणजे की कुठला देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, की कुठला देव कायम आपल्यासोबत चालणार आहे.
तर तुम्ही काय करायचं आहे, मंदिरात जायचं आहे. आणि जर मंदिरात गेल्यावर तुम्हाला तिथं खूप, हे बघा मंदिरात सगळीकडं प्रसन्न छानच वाटतं आणि त्या मंदिरात समोर असं देवाच्या शांतपणे डोळे मिटून बसायचे. आणि जर कुठला देव तुम्हाला डोळ्यासमोर दिसतोय किंवा ज्या मंदिरात तुम्ही गेले तिथं तुम्हाला प्रसन्न वाटतंय का, छान वाटतंय का, खूप असा सुखद अनुभव होतोय का, तुम्ही सगळे काम होताय का, तुमच्या डोक्यातले वाईट विचार सगळे निघून जात आहेत का, की म्हणजे जसं काही तुम्हाला त्या देवाच्या कुशीत गेल्यावर बाकी काही नको, मला त्या देवाच्या सानिध्यात असल्यावर खूप बरं वाटतंय, खूप शांत वाटतंय, खूप आल्हाद असं वाटतंय, म्हणजे असं वाटतं की बाकी मला आयुष्यातले काही सुखसोयी नको. जेव्हा तुम्हाला असा भास होतो ना, तेव्हा तो देव म्हणजे तुमचं बोट धरून चालणारा तुमचा जो आहे आराध्य दैवत असं त्याला म्हणतात. सकाळी आंघोळ करायची, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे छानपैकी आणि एखादं छोटंसं तुमचं देवारा आहे त्या देवाऱ्यापाशी जाऊन बसा. पहिला आंघोळ देवांचं मस्त देवपूजा वगैरे केलेली आहे, छान अशी देवपूजा करा आणि देवाला दिवा लावा आणि एक छोटीशी मॅटवर बसायचं. कधी पण या गोष्टी करताना छोटी मॅट घ्या, त्याच्यावर बसा आणि हात जोडून डोळे बंद करायचे, शांत व्हायचे, मनातले सगळे वाईट विचार निघ सगळे काढून टाकायचे वाईट आणि देवाला म्हणायचं, हे देवा मी भरकटलेला आहे, मला माहिती नाही की आता इथून पुढचा माझा प्रवास कसा असणार आहे, तर मला कृपा करून तुमची कृपा आशीर्वाद माझ्यावर होऊ द्या, मला असं दाखवा की माझ्या मला इथून पुढं मला कुठला मार्ग आहे माझ्यासाठी, मला तुमचं साथ द्या, मला तुमचा आशीर्वाद द्या, मला तुमच्या बोटाची बोट धरून चालण्याची खूप गरज आहे, मी खूप अडकलोय, मला ह्या जग दुनियेची मोहमायेत मला अडकू नका, मला तुमच्या जवळ घ्या, मला तुम्ही दर्शन द्या, तुम्ही माझ्यासाठी बनल्यात, मी तुमच्यासाठी बनले, माझ्या हृदयाची हाक तुमच्यापर्यंत पोचू द्या. जेव्हा तुम्ही असं मनापासून बोलताना तेव्हा तुम्हाला जो देव दिसतो तो तुमचा आराध्य देवा, ती तुमची आराध्य दैवत आहे. मग महादेव असतील, कृष्ण असतील किंवा गुरुदेव असतील, गुरुदेव दत्त असतील, ते दत्तगुरु स्वामींच्या रूपात दर्शन देतील किंवा श्रीपाद श्रीवल्लभ देतील. म्हणजे बघा ह्या सगळे देव सारखेच आहेत, म्हणजे एकच देव आपण मानायचा. जेव्हा आपण डोळे बंद केल्यावर ज्या देवाला पाहतो तोच आपला देव, म्हणजे तोच आपला तारणारा आणि तोच आपला मारणारा देव असा आहे. म्हणजे शकतात की तुम्ही खूप अडकलेले आहेत, असून त्यावेळेस सहज कोणी प्रार्थना करत नाही, मनापासून तुम्ही जीव तोडून प्रार्थना करत असताना की देवा बघा ना माझ्याबरोबर एवढं वाईट होतंय. आणि जेव्हा तुम्ही या भक्तीत येता आणि जेव्हा तुम्ही एखाद्या देवाला मनापासून प्रार्थना करता तेव्हा तो देवाला तुम्ही सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. अग-, अगदी म्हणजे अ आपण म्हणतो ए टू झेड, म्हणजे सगळ्या गोष्टी, काही लपवायचं नाही. म्हणजे अ बारीक सारीक गोष्टी, मनातल्या सगळ्या गोष्टी त्या देवाला शेअर करायच्या की हे बघा असं झालं, चांगलं हो वाईट हो सगळं सांगा, सगळं. कोणी नाही स्वामी माऊली आहेत ऐकायला, कोणी नाही माझी स्वामी माऊली आहे ना ऐकायला, माझी आई आहे ना ऐकायला, त्यांना आई तुम्हीच आई तुम्हीच बाप असं धरून चालायचं. जेव्हा तुम्हाला तुमचं आराध्य दैवत दिसतील ना तेव्हा तुम्ही त्यांना मनापासून शरण जायचं. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातले चमत्कार बघायला सुरुवात व्हा, तेव्हा तुमच्या वाटा आपोआप मोकळ्या होतील. जे हो म्हणजे म्हणतात ना असं आयुष्य आहे ते असं आयुष्य होणार तुमचं, मी तुम्हाला सांगते. तुम्ही फक्त ही वाट धरा, कुठल्या तरी देवावर इतका मनापासून विश्वास ठेवा ना. हे बघा, कुठलाही देव तुमच्यावर प्रसन्न कधी होईल मी तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही ह्या तीन गोष्टी करता, म्हणजे कोणाचाही वाईट विचार करणार नाही, वाईट चिंतणार नाही, म्हणजे माझं हिनी घाण केले, हिनी माझं वा हे केले, असे शब्द तोंडात आणायचे नाहीत, म्हणजे मला ते शब्द पण बोलावीशी वाटत नाही. म्हणजे तुम्हाला सांगते, म्हणजे रागा रागा तर रागावर नियंत्रण करायचं पहिली गोष्ट. हळूहळू ऑटोमॅटिक या गोष्टी होत जाणार आहेत. गोष्टी तुम्ही चालू करा करायला. पहिली गोष्ट, वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका आणि वाईट वागू नका. देव बरोबर तुमचा जो आराध्य दैवत आहे तुमच्यापाशी येणार किंवा तुम्ही त्यांच्यापाशी बरोबर त्यांच्या बुलाव्याकडे जाणार. आई हरवली, आपण एखाद्या जत्रेमध्ये जातो, आपली आई हरवली, आपण किती रडतो, किती त्रासतो, किती आपण मनापासनं की माझी आई सापडू दे, माझी आई सापडू दे असं म्हणतो. तसंच आहे, जेव्हा तुम्ही हरवलेले असता ना तेव्हा तुमचा जो आराध्य दैवत आहे किंवा तुमच्या जे मनापासून जी भक्ती आहे तो देव बरोबर तुम्हाला बोलवतो आणि तुम्ही पळत पळत त्या देवापाशी जाता आणि तुमच्या भक्तीला सुरुवात होते. चला आता video ची समाप्ती करते. तुम्हाला कळालं असेल कशी तुम्ही भक्तीला सुरुवात करायची, कुठल्या देवाची भक्ती करायची, हे मी तुमचा मार्ग क्लिअर करून दिलाय. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.